अन्नपूर्णा माता ही सुख समृद्धीची आणि अन्नधान्याची भरभराट करणारी देवी आहे. तिच्या कृपेने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते. घरात अन्नधान्याची कमतरता होत नाही, फक्त भरभराट होते. तर अशा अन्नपूर्णेची कहाणी आपण आज पाहणार आहोत. तर एके दिवशी शंकर आणि पार्वतीमध्ये भौतिक जगाबद्दल वाद झाला. शंकर म्हणाले की प्रत्येक भौतिक गोष्ट म्हणजे एक आभास आहे, अगदी मानव खातात ते सुद्धा. त्यामुळे पार्वतीला खूप राग आला, कारण ती भौतिक घटकांवर नियंत्रण ठेवणारी देवी होती. शंकरांना आणि संपूर्ण जगाला आपले महत्त्व दाखवण्यासाठी ती गुप्त झाली आणि म्हणाली की माझ्याशिवाय जग कसे टिकाव धरते हेच मला पाहायचे आहे. पार्वती गुप्त झाल्यामुळे जन जन अन्नापासून वंचित झाले आणि दुष्काळ पडला. शंकरांच्या भक्तांनी त्यांच्याकडे अन्नासाठी याचना करण्यास सुरुवात केली. देवांवर सुद्धा अन्नासाठी याचना करण्याची वेळ आली होती. त्यांनाही कुठेही अन्न मिळेना. शेवटी शंकर आणि त्यांचे भक्त यांना समजले की पृथ्वीवरील वाराणसी शहरात एकच स्वयंपाकघर आहे, तिथे अन्न अजूनही उपलब्ध आहे. शंकर काशीला अन्नाची याचना करण्यासाठी गेले. हे स्वयंपाकघर त्यांच्या पत्नी पार्वतीच्या मालकीचे होते, पण ती अन्नपूर्णा स्वरूपात होती. तिने स्वर्गीय जांभळे आणि तपकिरी वस्त्रे परिधान केली होती, मोजकेच दागिने घातले होते. ती एका सिंहासनावरती बसली होती आणि पृथ्वीवरील भुकेल्या लोकांना अन्नाची वाटप करत होती. अन्नपूर्णेने शिवाला भिक्षा म्हणून अन्न दिले आणि मग त्यांच्या लक्षात आणून दिले की शंकर भुकेवर मात करू करू शकतात, परंतु त्यांचे भक्त करू शकत नाही. त्यांना अन्नाची गरज आहेच आणि फक्त भौतिक भावना नाहीये. अशा प्रकारे अन्नपूर्णेने आपले महत्त्व भगवान शंकरांना पटवून दिले. तर अशा प्रकारे आहे अन्नपूर्णा देवीची कहाणी. तुम्हाला आवडली तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.